काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंटियाल एकतीस जुलै रोजी भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत भाजपच्या मुंबई कार्यालयामध्ये हा प्रवेश सोहळा एकतीस तारखेला दुपारी तीन वाजेच्या सुमारास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये पार पडणार आहे भाजपनं जालना महानगरपालिका निवडणूक स्वबळावर लढावी हे माझं वैयक्तिक मत आहे वरिष्ठांकडे स्वबळावर निवडणूक लढवण्यासाठी मी आग्रह करणार आहे असं गोरंटियाल यांनी म्हटलंय जालन्यातील काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंटियाल एकतीस जुलै रोजी भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये कैलास गोरंटियाल भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत एकतीस जुलै रोजी दुपारी तीन वाजता गोरंटियाल यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांचा प्रवेश भाजप कार्यालय इथं पक्षप्रवेश सोहळा होईल आगामी महानगरपालिका निवडणुकीत जालना महानगरपालिका निवडणूक भाजपनं स्वबळावर लढवण्याचा आग्रह वरिष्ठांकडे धरणार सांगितलं आहे भाजपनं महानगरपालिका निवडणुका स्वबळावर लढावी हे माझं वैयक्तिक मत असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलंय सर भारतीय जनता पार्टीमध्ये आतापर्यंत चर्चा होती की के केवळ प्रवेश करणार आता तारीख निश्चित झाल्याची माहिती आहे कधी प्रवेश होणार आहे कुठे प्रवेश होणार आहे कोणाच्या उपस्थितीमध्ये प्रवेश होणार आहे मग आज आज सकाळी सन्मान्य नारायणजी कुचे आणि सन्मान्य अतुल सावेजी यांचा फोन आला आणि परवा म्हणजे एकतीस तारीखला दुपारी तीन वाजे पार्टी कार्यालय मुंबईत मंत्रालयाजवळ माझा प्रवेश ते करून घेणार आहे आणि फार दिवसापासून लोकांना वाटत होतं कधी जाणार ती तारीख झालेली तुमच्यासोबत आणखी कोण कोण प्रवेश करणार आहे किती जण असतील किती कार्यकर्ते असतील हे बघा आता एकदम इमर्जन्सीमध्ये निघायचं म्हणून आता बघू आम्ही आज मिठ बैठक घेणार आहे कारण एकच दिवस उरलेला आहे आणि परवा म्हणजे एक तारीखला अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे म्हणून असं काय प्लॅनिंग करायचं आता मी बसणार आहे पण तरी मॅक्झिमम नगरसेवक जे आहे आणि आमचे जे माजी पंचायत समिती मेंबर असेल माजी जिल्हा परिषद मेंबर ते सर्व मी जाणार आहे नगरसेवक जे आहेत महानगरपालिकेमध्ये किती येण्यासाठी इच्छुक हे बघा मॅक्झिमम सर्व येण्याची तयारी आमच्यासोबत आणि जे गेले त्यांच्या मनात पण थोडं छलबिछल चल सुरू झालेली आहे एवढे वर्ष काँग्रेसमध्ये काम केलेलं आहे काँग्रेस सोडण्याची कधी मनातही तुमच्या आलं नसतं दुःख वेद दुःख दुःख आहे असं नाही की म्हणजे ज्या पार्टीत आपण पैतिस वर्षापेक्षा जास्त राहिलो आता एकदम सोडून जाणे म्हणजे ते मला मला कुठं ना कुठं तर वेदना होतो आहे म्हणजे एक मी पण माणूस मी काय रोबोट किंवा कम्प्युटर नाही की मला वेदना नाही आहे मला पण वेदना आहे आता काय करू परिस्थिती अशी निर्माण झाली त्यात मला ते स्टेप घ्यावाच लागलं ला। खूप वर्षापासून अगदी तुम्ही आमदार असो नसो पण ज्यांना महानगरपालिका नगरपरिषद असताना सतत तुमच्या ताब्यात राहिलेली आहे सुद्धा नगराध्यक्ष राहिले इतरही काँग्रेसचे पदाधिकारी तुम्ही नगर नगराध्यक्ष केले या शहरामध्ये तुमचा चांगला दबदबा आहे महानगरपालिकेमध्ये धबधबा दब आहे अशा परिस्थितीमध्ये तुम्ही युवतीमध्ये गेल्यानंतर ज्यांना महानगरपालिकेची निवडणुकी स्वबळावर व्हावी की एकत्रितपणे लढावं हो, काय तुमची इच्छा आहे किंवा तुम्ही अशी काही भावना तिकडे बोलून दाखवली हे बघा या उद्या माझा प्रवेश आहे प्रवेश झाल्यानंतर मग पार्टी जेव्हा येईल निवडणूकची वेळ येईल तेव्हा आम्हाला विचारणार काय करणार काय नाही तेव्हा आम्ही सांगू की आपली ताकद आहे तर आपण वेगळं लढायचं तुम्ही पक्ष प्रवेश करताय काही कार्यकर्त्यांची भावना आहे काही कार्यकर्ता नाराज झालेले आहे शायरीमध्येच त्याचा असं प्रश्न आहे बड़ी मुश्किल से घर बनाया नया घर बनाना आसान थोडी शायरीमध्ये काय उत्तर द्या <laughs> बडी तमन्नाओ घर बनते और पलभर मी चल जाते आपवाली मे देखे नाही दिये जलते देके हे घर जलते वे। बड़ी म्हणत से घर बनते आहे पण पलभर मी हे जलते है। दोन हजार एकोणतीस साली विधानसभा निवडणुका आहे तयारी असेल तुम्ही तेव्हाही दावेदार असाल का मतदारसंघामध्ये तर मी माझा तर आता प्रवेश होतो आहे बघा मी आता मी काही दावेदारी करणं म्हणजे बरोबर नसतं एकदा प्रवेश झाल्यानंतर महानगरपालिका आणल्यानंतर मग आपण कुठं ना कुठं दावेदारी ठोकू शकतो ना काय असतात मी आज काही बोललो तर त्याचा काही अर्थ निघत नाही एकतर मा मी आता आपला बारावीचा विद्यार्थी कसा असतो त्याला एक्झाम द्यावा लागतो त्याला स्टडी करावा लागतात त्याला एक्झाम द्यावा लागतात जब तो पास झाल्यानंतर मग तो डिसाईड करेल की कुठं जायचं आर्ट्स कॉमर्स सायन्स असा आम्ही एकदम महानगरपालिका आल्यानंतर मग आम्ही सर्व विचार करू काय करायचं